आणि मम्मी पप्पा पुढे गेले, तुषार अभि सुद्धा पुढे गेले आणि आता ओवी आणि मी फक्त लास्टला राहिलो. तिला जशी आवडणार तशीच ना, नवीन पॅटर्न आहे. दिसणार तुम्ही सगळ्यांना दिसणार असं जाणार. मी म्हटलं भाऊच आहेत म्हणजे पीठ लावलंय सगळं तोंडाला. नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल आज आहे काहीतरी आणि चाललोय आम्ही बस्त्याला. आता कोणाचा बस्ता आहे तर माझ्या भावाचा बस्ता आहे, चुलत भावाचा बस्ता आहे. त्याचं लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये. तर बघूया, गेल्या महिन्यात पण एक बस्ता झालं, त्यांचं लग्न झालं सुद्धा, मी अटेंड करू शकली नाही. माझं असंच होतं, ओवीची शाळा असल्यामुळे लग्न गावाला असतात, मग गावाला जाता येत नाही कारण ओवीची शाळा आहे. तर ते एक बस्तं झालंय, आता हे दुसरं एक बस्तं अटेंड करते. तर हे पण लग्न अटेंड करायला भेटणार आहे की नाही भेटणार आहे माहीत नाही, पण आपण इथे मुंबईमध्ये जर कोणतेही जे कार्यक्रम असतील आणि कोणतेही सासरच्या पाहुण्यांचे असतील किंवा माहेरच्या पाहुण्यांचे असतील, जर मुंबईमध्ये असेल तर आपल्याला अटेंड हे करावे लागतात. तर चला मग आता बस्त्याला चालली आहे आणि तिथेही भेट होईलच आता खूप जणांची. तर चला मग आपण जाऊयात बस्त्याला. आणि कुठे जाणार आहोत तर सेम आमच्या इथे तुम्हाला गेल्या वेळेसच सांगितलं की बस्ते सगळे म्हणजे बस्ता जर बांधायचं असेल तर कुर्ल्यालाच बांधतात. आणि बघूयात आता कुर्ल्याला जाते मी. नेहमीप्रमाणे मेगा ब्लॉक आहे, आता बघूया कशी गर्दी असणार आहे, काय असणार आहे. आणि ओवी आणि मी आम्ही दोघं चाललोय. ओजसला आता मम्मीकडे सोडायचंय. चला मग आता आम्ही निघतो.
राहिलंय मामी आता सोडलंय वरच्या घरी. आता आम्ही मामाच्या बसताला चाललो.
चला.
बाय.
तर आता भांडूपवरून स्टेशनला आम्ही रिक्षाने चाललोय आणि मम्मी पप्पा पुढे गेले, तुषार अभि सुद्धा पुढे गेले आणि आता ओवी आणि मी फक्त लास्टला राहिलोय. चला आम्ही जरा मुद्दामच लेट निघालो कारण तिथे गेल्यानंतर खूप उशीर होतो. गेल्या वेळेस अगदी संध्याकाळ झालेली, मग कंटाळा येतो, म्हणून मग थोडं लेटच निघालो.
करवली काय बस्त्याला येऊ शकणार नव्हती कारण ती गावाला होती. मग व्हिडिओ कॉलवर तिने साडी पसंत केली आणि ह्या सगळ्यांच्या दुसऱ्या साड्या काढायच्या चालू होत्या तेव्हा आम्ही करवलीची साडी काढली बाजूला.
ही करवलीसाठी काढली. तिला जशी आवडणार तशीच ना, नवीन पॅटर्न आहे,
मम्मीला काही ही साडी आवडली नाही खरं तर म्हणा, कारण तिला पेशवाई वगैरे, तिला असं वाटत होतं करवलीला पेशवाई वगैरे घ्यावी, पण करवलीला तीच साडी आवडलेली.
छानच दिसणार म्हणते.
आता करवली होती गावाला, त्याच्यामुळे मग ती तिला कशी दिसेल म्हणून मग आम्ही स्वतःवरच ट्राय करून बघत होतो, कारण मग त्याच्यावरून आपल्याला थोडाफार तरी अंदाज येतो. तशी ही बऱ्यापैकी साडी होती.
साऊथ इंडियन टाईप मध्ये आहे.
पेशवाई वगैरे असं आता कसं खूप जण पेशवाई वगैरे घेतात, ही जरा नवीन पॅटर्नची वाटली म्हणून मग तिला सुद्धा आवडलेली ही.
फुगणार नाही साडी, वेगळं काय तर.
बघूया आता तिला आवडते की काय होतंय ते.
हा, पॉलिश करून देणार ना ते.
सगळ्यांची साड्यांची चॉईस चाललेली आणि ओवी खूप बोर झालेली, कारण ती लहान असल्यामुळे काय सगळ्या बायकांकडे आणि सगळ्या माणसांकडे काय बघत बसायचं, इतकी बोर झाली ती. शेवटी मग ती मला बोलली की चल आपण काहीतरी खेळूया, आई तू माझ्यासोबत खेळ. म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे बाबा चल आपण खेळूयात. म्हणून आम्ही असा थोडाफार टाइमपास करत होतो.
आता झालाय आणि नाश्ता करायला आम्ही आलेलो आहोत. आणि नाश्ता करून अर्धी माणसं बाहेर आलेत आणि अर्धे अजून नाश्ता करतात. तर आपल्यासोबत कोण कोण आहे मी तुम्हाला दाखवते. हे सगळे आमच्या गावचेच, म्हणजे माझ्या माहेरची मंडळी आहे. बघा इकडे बघा, चला बाजूला.
ए बाई, माझा बी निघाला.
सगळे वर दिसणार तुम्ही, सगळ्यांना दिसणार असं जाणार.
लालाची पण
तिकडे मम्मी उभी आहे आणि हे सगळे आमची माहेरची माणसं. हे माझे भाऊ आहेत. तर इकडे पण अर्धी मंडळी आहेत, नाश्ता करून अर्धे बाहेर आलेत आणि अर्धे आतमध्ये आहेत. हे आमच्या गावचे आहेत, म्हणजे माझे भाऊच आहेत. तुम्हाला काय बोलायचं आहे ना?
गावची म्हणू नको घे, भावच म्हणायचं.
मी म्हटलं भाऊच आहेत म्हणजे म्हणजे गावचे म्हणजे त्यांना कळलं पाहिजे ना, म्हणून बोलले.
त्या भावसळे आहे त्या म्हणायचं.
तुम्हाला काय बोलायचं का?
लांबूनच
एकत्र.
आमचा नवरदेव आहे भावी, सध्या भावी नवरदेव आहे.
हा,
थोड्या दिवसांनी येतील 7च्यात घरात.
बाय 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 कर. तू येत नाही, येत नाहीस तू? Bye bye. भैया रे भैया जात ना माझा.
चला चला.
Bye bye. तर आता घरी आलेली आहे मी. येताना पण खूप कंटाळा आला, कारण गर्दी खूप होती ट्रेनला, भयंकर गर्दी होती. आणि कुर्ल्यावरून यायचं म्हटल्यानंतर ना खूपच. आणि आता वाजलेले आहेत 6, म्हणजे 6 वाजून 5 मिनिटं झाली आहेत. सकाळी साधारण मी 1 वाजता तिथे पोहोचली, म्हणजे 12 वाजता तरी घरातून निघाली होती. आणि म्हणजे बघा ना, 12 वाजता घरातून निघाली आणि घरी यायला 6 वाजलेत, म्हणजे अगदी 5-6 तास आपले गेलेले आहेत. आणि कसं माहितीये, कुठलं तरी काम केलेलं बरं, पण असं फिरायला नको वाटतं. तरी त्यातल्या त्यात आज थोडं तरी बरं वाटलं, कारण जास्त ऊन नव्हतं. आणि जर आपण दुकानात, म्हणजे आम्ही दिवसभर दुकानात होतो, त्याच्यामुळे AC वगैरे व्यवस्थित होता, त्याच्यामुळे एकदम कुलिंग कुलिंग छान वाटलं. नाहीतर गरमी इतकी आहे मुंबईमध्ये की कुठे कुठे फिरायचं म्हणून राहिलेलं नाहीये. तर आता आलीये मी, आता मस्त छान बस्ता झालेला आहे माझ्या भावाचा. आणि चला आता माऊली अजून वरच आहे, म्हणजे मम्मीच्या घरीच आहे. आणि मी आणि ओवी आलो. आता ओवी फ्रेश होऊन बाहेर खेळायला सुद्धा गेली. आता मी फ्रेश होते आणि मग नंतर आपण चला तर फ्रेश झाली. आणि आता चला मी मम्मीकडे जाते, ओजसला घेऊन येते. आता तो पण कंटाळला असेल आणि खूप त्रास दिला असेल. महत्वाचं म्हणजे दोन्ही माम्यांना खूप त्रास दिला असेल, कारण श्लोक, आरवी आणि त्यांच्यामध्ये अजून ओजस म्हटल्यानंतर हे तिघं मिळून त्यांचा काय म्हणतात पिट्टाच पाडतात, खूप त्रास देतात. चला आता त्यांना त्याला आणायला जाऊयात. चला, तो वाट बघत बसला असेल. काय झालं माऊ?
तू कुठं गेलेली?
मी बाहेर गेलेली रे जरा,
कुठं गेलेली? काय काय गेलेली?
काम होतं जरा.
का
हा, तू काय केलंस? त्रास दिलास मामीला?
त्याला भाजू होत, पोट इथं भाजू होत पोटाला.
भाजवलं?
हा, पडली ती बिल्डिंग मध्ये.
कोणी? कोण?
मम्मा, मी नाही केलं. तुला फोन कुठे होतो?
तू मला फोन करत होता?
आता
<laughs> ही पण आली आहे. ही घसरत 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 आली. काय बोलते? हो हो हो,
आता मी काय करू?
मी नाही काय करत आता, म्हणजे काहीतरी केलाय कार्यक्रम. <laughs> काय कार्यक्रम केलास?
फिरायला.
आम्ही बंद केले
आंडू पांडू करत आलो
बंद केले बंद केले झाला आता.
काय?
पणजीकडे जाणार आहे.
पणजीकडे जाणार आहेस? आणि तू श्लोक? तू <laughs> आणि तू गारवी, तू कुठे जाणार आहेस?
फिरायला फिरायला जाणार.
<laughs> हा, तू नेणार का त्यांना?
हा
नेणार तू त्यांना?
नाही, मी
कुणाच्या? तिच्या पप्पांबरोबर जाणार आहे.
फिरायला बंद करायला.
अरे अरे अरे, मस्ती केली
नाही
तू? करतच नाही मस्ती ना?
नाही
कोणी मारलं रे तुला?
मम्माने.
मम्माने आल्यावर आता का?
हा
तो म्हणतोय, श्लोक म्हणतो काकीने मारले,
मला
मामीने मारलं, ह्या आरती मामीने मारलं.
नंतर मी काय केलं, लॉलीपॉप खाल्लं, लॉलीपॉप.
लॉलीपॉप खाल्लं?
हा
बर. श्लोक तू खाल्लं का? आणि मला
दोन तीन खाल्ले, दोन तीन दोन चार.
<laughs> बसल्या बसल्या तेवढं दिवसभराचं काम केलं लॉलीपॉप खाऊन.
नंतर पण चाललं
ए खाली उतर, खाली उतर, तिथं वर देवार आहे. अरे श्लोक,
अगं बाई, पीठ लावलंय सगळं तोंडाला.
बाय आरवी, बाय. हा मम्मीकडून घे, मम्मीकडून घे, तुझ्या आईकडून घे, तुझ्या आईकडून घे. भाकरी करा पिठाची. हा चला आम्ही जाऊ, तू ये हा मागून. ए मारामारी नाही करायची रे. चल बाय बाय कर, चल.
Bye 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 bye.
थांब ना, अजून आली नाही लिफ्ट. आता मी त्यांना घेऊन आली, त्याच्यानंतर जेवण वगैरे सगळं झालं आणि आता आम्ही चाललोय आंघोळीला. म्हणजे ह्या दोघांना आता आंघोळीला आतमध्ये बाथरूममध्ये पाठवलंय. आंघोळ म्हणजे काय तर मस्तपैकी थंड पाणी अंगावरून ओतून घ्यायचं, हेच असतं यांचं. तर असा गेलेला आहे आपला आजचा दिवस. आजचा व्लॉग आता इथेच आपण एंड करूया. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.